नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने समितीचे पदाधिकारी माजी नगरसेविका सुजाता कोंबाडे, डॉक्टर विठ्ठल कोंबाडे, समाजसेवक संजय मून यांनी उंटखाना चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण व द्वीप प्रज्वलित करून बुद्ध वंदना घेऊन अभिवादन केले. यावेळी अनिल कोंडमारे, प्रदीप फुलझले, रत्नशील लिहितकर, भगवान भगत, आनंद हुमने, अशोक डोंगरे, करणकुमार कांबळे, सुधाताई कांबळे, लता नगरारे, सुजाता सुके, नंदा ढोरे, कांलीदी गायधणे, बेबी कोंटागळे आदी उपस्थित होते.
हजारोच्या संख्येनं हजारोच्या संख्येनं आमचे उपासक, बौद्ध धर्माला मानणारे, बाबासाहेबांना मानणारे जे उपासक आहेत, हजारोच्या संख्येनं तिथे उपस्थित झाले. काय तर त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार निर्माण झालेला आहे. विचार हा आहे खोब्रागडे ताई की उपासक म्हणून जे कर्तव्य आहे, धम्म कार्याबद्दल जे कर्तव्य आहे, ते कर्तव्य सर्वांनी आवर्जून मान्य केलं पाहिजे. आज हजारो लोक, लाखो लोक त्या संविधान चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुनि सिक्खापदं समादियामि. संजय मून व परिवारातर्फे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने समस्त देशवासियांना हार्दिक शुभेच्छा.